आपण पाहताय I B seven news, आवाज नव्या युगाची.
हिवरखेड तालुका खामगाव येथून चोरी गेलेल्या बकऱ्या डोणगाव बाजारात पकडल्या. मागील आठ ते दहा दिवसापासून सुरेश शिवराम कोकरे तालुका खामगाव यांच्या काही बकऱ्या चोरीला गेलेल्या होत्या, तशी तक्रार त्यांनी पोलीस स्टेशनला दिलेली होती. आज डोणगाव येथील बाजारामध्ये सदर इसमांच्या बकऱ्या ह्या आढळून आल्या. त्या बकऱ्या विक्रीसाठी चोरांनी दोनशे सात पिकअपमध्ये घालून विक्रीस आणल्या होत्या. त्या डोणगाव येथील व्यापाऱ्यांना पूर्वसूचना असल्यामुळे व बकऱ्यांची किंमत ही फार कमी सांगितल्यामुळे डोणगाव येथील व्यापाऱ्यांच्या लक्षात आले की या बकऱ्या चोरीच्या आहेत. त्यांनी तात्काळ डोणगाव पोलीस स्टेशनला तशी कल्पना देऊन माहिती दिली. त्यानंतर डोणगावचे कर्तव्यदक्ष ठाणेदार माननीय अमरनाथ नागरे साहेब यांनी तात्काळ तपासाचे चक्र फिरून आपल्या स्टेशनचे पोलीस कर्मचारी सैगल साहेब, चव्हाण साहेब यांना घटनास्थळी रवाना करून संबंधित बकऱ्या चोरांचा मागोवा घेत पाठलाग करून तात्काळ अटक करून घेतली व हिवरखेड येथील पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांशी संपर्क करून तसेच बाळापूर अकोला येथील पोलीस स्टेशनशी संपर्क करून त्यांना सूचना दिल्या व त्यांना डोणगाव येथे बोलून घेतले. आपली कायदेशीर प्रक्रिया पार पाडून समोरील कारवाईसाठी पकडलेले चारी चोर हे त्यांच्या पुढील तपासासाठी स्वाधीन केले व संबंधित बकरी मालक सुरेश शिवराम कोकरे राहणार हिवरखेड, निलेश चंदनलाल हटकर हिवरखेड, रामा घनश्याम शिंदे हिवरखेड या बकरी मालकांना बोलावून त्यांच्या बकऱ्या त्यांच्या सुपूर्द करण्यात आल्या. प्रल्हाद खोडके, जिल्हा प्रतिनिधी, दक्षिण बुलढाणा.
नमस्कार, आपण बघत आहात I B seven news live. आज रोजी अकोला जिल्ह्यातील कापसी या ठिकाणाहून काही बकऱ्या आठ दिवसापूर्वी चोरी गेलेल्या होत्या. त्या आज रोजी डोणगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये डोणगावच्या व्यापाऱ्यांनी ओळखून पकडलेल्या आहेत. ते आज सद्यस्थिती डोणगाव पोलीस स्टेशनला हजर केलेले आहेत. तेव्हा जे स्वतः मालक आहेत बकऱ्याचे, आपण त्यांच्याकडून प्रत्यक्ष त्यांची प्रतिक्रिया घेऊया. त्यांच्या बकऱ्या कधी, कशा आणि केव्हापासून चोरी गेल्या, तर आपण बघूया पुढील मालकाकडे.
हे मालक, हे मालक.
दादा, तुमच्या ज्या बकऱ्या गेल्या त्या आधी सापडल्या, त्या तुमच्या आहेत का?
हो, माझ्या
कधी चोरी गेल्या?
मी बारा तेरा दिवसापूर्वी रात्री चोरी केलेलं आहे.
कशावर ओळखायला येतं तुमच्या?
ते आमचे म्हणजे आमच्या कळपटल्याच आहेत ना, आम्ही समोसे ओळखतच असतो ते बकऱ्या.
म्हणजे आज ज्या बकऱ्या आहेत त्यांच्या अंदाजे किंमत काय?
अंदाजे पंचवीस तीस हजार पस्तीस हजार बोकुळ आहे ते. माझे सात जनावरं झालेले होते, त्यातले पाच सापडले आणि आणखी आज परत रात्री आमच्याच कळपटल्या दोन बकऱ्या उचलून देण्यात आणल्या. ते आम्हाला इथं समस्या भेटलं.
हे बकऱ्या पकडल्या तर ह्या तुम्हाला कशा समजल्या की ह्या आपल्या बकऱ्या त्यांना पुढं चालू?
आम्हाला किंमत कमी केली आणि त्याने बाजारात बा- बाजारात त्याने बकऱ्या आणल्या तर ब- बाजारात त्याने एक बकरा त्याचा पस्तीस ते तीस हजार रुपयाचा, तो वीस हजार रुपये किंमत करून राहिले. त्यामुळे त्या बकऱ्या ओळखू आल्या चोरीच्या. आणि ते त्याला इलाज पुरेशी त्यांना आम्हाला कळवलं की बाबा बाजारात बकऱ्या चोरीच्या आल्या, पण ते किमती कमी करून राहिल्या बाजारात.
इलियास कुरेशीनं फोन लावल्यास
त्याच त्याच
मग इलियास कुरेशीने तुम्हाला ही कल्पना दिली की तुमच्या बकऱ्या असल्यामुळे. इलियास कुरेशीने कधी फोन केला तुम्हाला?
नाही, बाजारात आम्ही बी कुरेशीचे आहे.
अच्छा अच्छा, नाही नाही, परंतु ह्या बकऱ्या तिथून आलेल्या आहेत तर त्यांनी तुम्हाला कळवलं ना?
आम आम्ही अ, कुरेशी लोकांना बातच कळते की ही किंमत जर कमी केलेली असली बकरीची तर आम्ही बातच ओळखतो.
अच्छा अच्छा, ते समजा तुम्ही त्या किमतीवरून ओळखले ह्या बकऱ्या चोरीच्या असल्यामुळे.
हा बकर हा चोरीच्या.
ठीक आहे. आणि अजून याच्यातल्या बऱ्याच गेलेल्या आहेत तर त्या पुढे जमा आहे का?
आणखीन सांगा साहेब, इकडे घ्या माझ्या तुम्ही मुलाखत.
तुमच्या? ठीक आहे, यानंतर मालकाला.
आम्ही बारा तेरा दिवस झाले पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊन, आमची कोण बाळापूर पोलीस स्टेशनला कोणती दखल घेतल्यात नाही साहेब.
एफ I R देऊन नाही राहिले.
एफ आर नाही देऊन राहिले. आमच्या आणखी बाळापूर पोलीस स्टेशनला वेळा इथे इथल्या दहा मेंढ्या जायलेल्या आहेत चोरीला.
आज काल दिली एफ I
तर त्यातले समस्या चार आरोपी आम्ही धरेल आहे तरी.
धरले चोर धरले आम्ही धरेल.
नमस्कार, मी ठाणेदार ए पी I Nagare. अ, सकाळी आम्हाला अ, हिवरखेडून एक कॉल आलेला होता. हिवरखेड आपलं खामगाव तालुक्यामधलं. तेव्हा तिथून आम्हाला माहीत झालेलं होतं की डोणगावचा आज बाजार होता आणि बाजारामध्ये काही इसम हे अ, चोरी गेलेल्या बकऱ्या आणि बोकड हे विकायला आलेले होते. तेव्हा पोलीस स्टेशनचे अ, हर्ष सहगल आणि नितीन डुकरे असे दोन पोलीस कर्मचारी आम्ही त्यांना पाठवले. तिथं पाठवल्यानंतर त्यांनी अ, त्यांना संशयितरित्या काही लोक दिसले तर आम्ही त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्या बकऱ्यांबाबत, बोकडबाबत त्यांना विचारपूस केली असता त्यांनी ते व्यवस्थित उत्तर दिले नाही उडवडीचे. आम्ही संबंधित अ, पोलीस स्टेशन बाळापूर, जिल्हा अकोला इथे अ, दोन दिवसा पहिले गुन्हा दाखल झालेला होता बकऱ्या चोरीचा. त्यांच्याशी संपर्क साधला. संपर्क साधल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितले की आमच्याकडं अ, बकऱ्या चोरी गेलेल्या आहेत. तेव्हा आम्ही त्यांच्याशी संपर्क साधून त्यांची फिर्यादी आणि त्यांना बोलवलं आणि हिवरखेड अ, खामगाव तालुका येथील पोलीस स्टेशनमधून एक बकरी आणि एक बोकड चोरी गेला होता. त्यांच्याशी संपर्क साधला, त्यांचे फिर्यादींना बोलवलं. दोन्ही गुन्ह्यातील फिर्यादी हे ते आले, त्यांनी त्यांचे बोकड आणि बकरी ओळखले. ओळखल्यानंतर अ, आम्ही अ, दोन्हीही म्हणजे दोन्ही जिल्ह्यातील आलेले कर्मचारी त्यांना त्यांच्या ताब्यामध्ये त्यांच्या त्या पाच बकऱ्या याला दिलेल्या आहेत अ, अकोल्या बाळापूर पोलीस स्टेशनला आणि दोन, एक बोकड आणि एक अ, बकरी ही हिवरखेड पोलीस स्टेशन ताब्यात देण्यात आलेली आहे. सात टोटल आपण बकरी आणि बोकड असे टोटल पकडण्यात आलेले आहेत.
सर, आता हे तुम्ही ते चार आरोपी पकडलेले आहेत चोर, अं, तर यायचं मूळ गाव मग आपल्या बुलढाणा डिस्ट्रिक्टमधलं आहे का कुठलं?
यांची चौकशी चालू आहे सध्या. चारही लोकांना आपण ताब्यात घेतलेले आहे आणि यांना आपण अ, हिवरखेड अ, पोलीस स्टेशनच्या ताब्यात देणार आहे पुढील चौकशी. आम्ही त्यांच्याकडे सकाळीच अ, बकरी चोरीचा गुन्हा झालेला आहे आणि गाडी आपण एक ताब्यात घेतलेली आहे, छोटा हत्ती.
ठीक आहे, नमस्कार. आपण पाहता I B seven news. ही होती डोणगाव पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार साहेब माननीय नागरे साहेब. धन्यवाद.